नमस्कार मित्रांनो, विपाच्या माझघरमध्ये आपलं स्वागत आहे. मी विपशना म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी विपा आज बनवणार आहे. गेस पाहू काय बनवणार आहे. आताच मुलांच्या सुट्ट्या संपलेल्या आहेत. प्रत्येक मम्मीला प्रश्न पडलाय डब्याला द्यायचं काय. एक तर मुलं भाजी खात नाहीत, म्हणून आज बनवणार आहे आपण पराठे, पालकचे पराठे बनवणार आहे आज आपण. हे पटकन होतात, टिफिन असा पटकन बनणार, काही आपल्याला एक्स्ट्रा कष्ट घ्यायला लागणार नाही. चला तर बघूयात आपण ह्याची रेसिपी. इथं मी असा व्यवस्थित पालक धुवून घेतलेला आहे. इथं घेतला आहे मी एक चमचा जिरं, एक चमचा ओवा, एक कांडी लसूण घेतलेला आहे मी, सोलून घेतलेला आहे एक कांडी लसूण दिसतोय. आणि ही घेतली आहे मिरची. मिरची आपण आवडीनुसार टाकू शकतो, जसं मुलांना तिखट आवडतं त्याच्यानुसार मिरची टाकायची. तर हे आपण सगळं पेस्ट करून घेणार आहोत. फाईन फाईन पेस्ट करून घ्यायची आपण. इथं मी मिरची आणि लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे. आपण तसंच पालकची पण पेस्ट करून घेणार आहोत. पालक पालकची पेस्ट करून घेणार आहोत. हे चिरत बसायची पण गरज नाही, पटकन आहे ना पेस्ट करून घ्यायची आपल्याला भाजी पटकन. चिरत बसलं की थोडा टाईम जातो आणि आपल्याला पटकन टिफिन करायचा असतो, त्याच्यामुळे पटकन पेस्ट करून घ्यायची. आपण ह्याच्यात घालणार आहोत मीठ. मग चपातीला जेवढं टाकतो तेवढंच साधारण मीठ आपण टाकायचं याच्यामध्ये. मी दीड चमचा मीठ टाकते.
आपण ह्याच्यामध्ये पाणी बिलकुल घालणार नाही आहोत. हे जेवढं आपलं पालकचं बॅटर झालेलं आहे त्याच्यात जेवढं गव्हाचं पीठ बसेल तेवढंच आपण साधारण ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकणार आहोत. ह्याच्या व्यतिरिक्त आपण पाणी टाकणार नाही आहोत, कारण पालक ही लहान मुलांच्या पोटात गेली पाहिजे जास्तीत जास्त. तर मी एक बाउल गव्हाचं पीठ टाकते याच्यामध्ये आणि साधारण हा दुसरा बाउल. बघू आता किती बसतंय तसं आपण हे असं व्यवस्थित मळून घ्यायचं. व्यवस्थित मळून झालं की आपल्याला हे थोडं दहा पंधरा मिनटं ठेवायचं. चला तर आपण घेऊयात आता पराठा करायला. मी आता छोटंसं बॅटर घेतलाय, व्यवस्थित लाटून घ्यायचा. मुलांना ज्या साईजचा पाहिजे त्या साईजचा आपण ह्या पराठ्याला व्यवस्थित लाटून घ्यायचं. आपण टाकणार आहोत याला तव्यावरती.
चला तर आता मुलांचा टिफिन भरूयात. तर दोन मी छोटे केले होते पराठे, ते मी आता टिफिनमध्ये भरतीये. आपण ह्याच्याबरोबर दही, लोणचं किंवा आता मी ही चटणी केलेली आहे, ही चटणी मी त्याच्यासोबत देते आहे. आपण नुसतं जरी खाल्लं तरी हा पराठा खूप छान लागतो, पण आता मी थोडीफार चटणी केलेली आहे, सो मी आता ही डब्यामध्ये देत आहे. झाला आपला मुलांचा टिफिन रेडी.
अशा पद्धतीचे पराठे आपण ब्रेकफास्टला, लंचला किंवा डिनरला सुद्धा पटकन बनवून खाऊ शकतो. पटकन असे होतात. आपण ह्याच्यामध्ये ओवा घातलेला आहे, त्याच्यामुळे पोटासाठी पण खूप चांगलं आहे आणि भरपूर असं पालकचं कंटेंट आपल्या पोटामध्ये जातं. माझी आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.